लवकरच प्रदर्शित होणाऱ्या आम्हे जरांगे या चित्रपटातील अखिल भारतीय छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व जरांगे पाटील यांचे गुरु क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते प्रसाद ओक व सुबध भावे यांचा मुंबई येथे अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला सदरील दरम्यान चित्रपटातील भूमिकेविषयी अण्णासाहेबांच्या इतिहासाविषयी अण्णासाहेबांच्या जीवनकार्याविषयी आठवणींना उजाळा दिला यावेळी अखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोज अण्णा मोरे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मचिंद्रभाऊ चिंचोळे पश्चिम महाराष्ट्र कार्य अध्यक्ष रामभाऊ सूर्यवंशी पुणे जिल्हा अध्यक्ष वाहतूक आघाडी राहुल शिर्के व आदी कार्यकर्ते उपस्थित होते आम्ही जरांगे या चित्रपटामध्ये आगामी चित्रपटामध्ये अण्णासाहेब जावळी पाटलांची जी आम्ही आपण भूमिका केली त्या भूमिकेबद्दल आपलं काय मत आहे मला असं वाटतं की माझी मास्तर जन्मी जी काहीतरी पुण्य असणार आणि त्यामुळेच माझ्या वाट्याला अशा भूमिका येत आहेत जशा जशी धर्मवीरच्या निमित्ताने माननीय गुरुवर्य आनंद दिघे साहेबांची भूमिका आली किंवा आम्ही जरांगे या चित्रपटाच्या निमित्ताने माननीय अण्णासाहेब जावळे पाटलांची भूमिका आली ही फार मोठी माणसं होऊन गेली यांचं काम फार मोठं होतं या चित्रपटाच्या निमित्ताने अण्णासाहेब जावळे पाटलांचा जेवढा मला अभ्यास करता आला किंवा आमच्या दिग्दर्शकाकडनं निर्मात्यांकडनं जेवढी माहिती मिळाली ती सगळी माहिती भयंकर अचंबित करणारी होती की इतक्या कमी वेळात या माणसानी इतकं मोठं काम केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासाठी खूप मोठा लढा त्यांनी पुकारला होता छावा संघटनेला अखिल भारतीय छावा संघटना करण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असं आपण म्हणू शकतो असे अण्णासाहेब जावळे पाटील आणि अत्यंत करारी माणूस उत्तम वक्ता विचारांची बैठक ज्याची फार उत्तम होती आणि मोठ्याच्या मोठ्या समाजाला सोबत घेऊन काम करण्याची त्यांची ताकद लोकांवर असलेला त्यांच्या विचारांचा प्रभाव या सगळ्या गोष्टी खूप मला महत्वाच्या वाटल्या खूप अचंबित करणाऱ्या वाटल्या आणि अशा माणसाची भूमिका करण्याचं भाग्य मला लागलं हे एम, मी माझ्यावर असलेले ईश्वराचे आशीर्वाद आहेत असं मला वाटतं